Please subscribe my YouTube channel Sahajbodh. Like, share and subscribe.
नमस्कार. भावभक्तीचा फुलोरा फुलविणारे संत म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे संत सावतामाळी यांची जन्मकथा आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. भगवत भक्त सावता हे एका गरीब कुटुंबातील होते. त्यांच्या वडिलांचे नाव परसू. परसुबा हे अरणभेंडी या गावचे. ते एका झोपडीत जीवन जगत होते. परसुबाबा पांडुरंगाच्या भजनात सतत गुंग असत. आपल्या परसात भाजी पिकवी. भाजी विकून जो पैसा मिळे त्यावर उदरनिर्वाह चाले. गरिबीने ते कधीच गांजले नाहीत, वैतागले नाहीत. पांडुरंगाच्या भजनात मग्न होऊन जात. भजनातल्या गोडीने मुलेही त्यांच्याभोवती जमत, नाचत, बागडत आणि भजन करीत. मुले त्यांना विचारित, हा पांडुरंग कोण? बाळांनो, चला माझ्याबरोबर देवळात, पाहा तो विठ्ठल. तुम्ही पाहिलात? मीही पाहिला, पण याच्या दर्शनाने मी अगदी वेडा होऊन जातो बरं. पांडुरंग पांडुरंग असा गजर करून त्यात मी गुंग होऊन जातो, आनंदाने नाचतो. त्याची ओढ मला विव्हळ करते. पंढरीचा पांडुरंग मला प्रत्यक्ष पाहण्याची ओढ लागली आहे. केव्हा योग येईल तेव्हा येईल. परसुबा जरा मोठे झाल्यावर त्यांच्या जीवनात नोगिता ही त्यांची जीवनसाथी म्हणून आली. त्यांचे घर म्हणजे एक झोपडीच. त्यात होती फक्त गाडगी आणि मडकी, पांघरायला एखादे घोंगडे. नोगिता एवढ्यावर संतुष्ट होती. तिचे प्रेम, तिची भक्ती गरीब पण शांत स्वभावाच्या परसुबावर. हे गरीब कुटुंब आपल्या झोपडीत विठ्ठलाच्या भजनात विठ्ठलाशी अगदी एकरूप होऊन जाई. परसूच्या मनाने एकदा पंढरपूरला जाण्याचे ठरविले. त्याने हा आपला विचार नोगिताला सांगितला. तिने फडक्यात भाकरी बांधून दिली आणि परसू निघाले. वाटचालीने थोडे थकले की ओढ्याकाठी भाकरीचा तुकडा खाऊन आणि पाणी पिऊन ते ताजेतवाने होत असत. ओढ होती विठ्ठलाच्या दर्शनाची. तोंडाने विठ्ठल विठ्ठल असा नामोच्चार करीत वाट चालत असे. शेवटी आले पांडुरंगाच्या देवळात. पण वेळ होती रात्रीची. चहूकडे अंधार होता. देवळाचे दार बंद.
परसू मनात खिन्न झाले. मनात निराशा दाटली. वेडापिसा होऊन जाण्याची वेळ आली. पण काय करायचे? ते मनात म्हणाले, देवा, एवढ्या लांबून मी तुझ्या भेटीला आलोय, पण मीच कमनशिबी. आर्त स्वराने त्यांनी देवाला आळविले. विठ्ठल विठ्ठल असा टाहो फोडला. देव हा भक्तीचा भुकेला. त्यांनी परसूची उत्कटता ओळखली, केविलवाणी स्थिती जाणली आणि त्यांची मनीषा पूर्ण करण्याचे ठरविले. देवाने एक मोठा चमत्कार घडवून आणला. देवळाच्या दरवाजाचे भले मोठे कुलूप गळून पडले आणि दरवाजा आपोआप सताड उघडला. आतील भाग तेजस्वी प्रकाशाने भरून गेला. परसू आनंदित झाला. पांडुरंग पांडुरंग म्हणून त्याने देवाच्या पायाला घट्ट मिठी घातली. या अवस्थेत त्याला एक वेगळीच जाणीव झाली. समाधी लागल्यासारखे झाले. विठ्ठलाने त्याला जागे केले. डोक्यावर वरदहस्त ठेवला. मंदस्मित करून देव म्हणाले, परसोबा, दर्शनाची तुझी आर्तता आता पुरी झाली आहे. मी प्रसन्न झालो आहे. तुझ्यासारखे भक्त मला फार प्रिय असतात. तुझी आकांक्षा मी पूर्ण करीन. माग, तुला हवे असेल ते माग. देवा, तू भेटलास, दर्शन the less, मी कृतार्थ झालो, धन्य झालो. माझी एवढीच इच्छा आहे की माझ्या मागे माझ्या संसारातही तुझी भक्ती अखंड चालावी. एवढ्याकरिता मला एक पुत्र हवा. या परते मला आता खरोखर काहीच नको. देवांनी तथास्तु म्हणून त्यांच्या डोक्यावर वरदहस्त ठेवला. पाहतो तर देव अदृश्य झाले. प्रकाश निमला. दरवाजाला आपोआप कुलूप लागले. मनाच्या आनंदमय स्थितीत परसू घरी परतले. पाय जलद चालू लागले. बायकोला ही घटना सांगण्याची उत्कंठा त्यांना लागली. घरी जाऊन आनंदाची ही बातमी त्यांनी नोगिताला सांगितली आणि काही दिवसातच देवाच्या कृपेने त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव ठेवले सावता, सावतामाळी. हा मुलगा लहानपणापासूनच वडिलांप्रमाणे ईश्वर भजनात रमलेला राही.
अशा प्रकारे देवाने परसुबांनी जे मागितले होते की माझ्या मागे देखील माझ्या संसारात तुझी भक्ती अखंड चालावी, एवढ्याकरिता तू मला एक पुत्र दे. आणि देवाच्या कृपेने एकनिष्ठ भक्ती करणारे सावतामाळी हे पुत्ररत्न परसुबांना प्राप्त झाले. सावतामाळी हे लहानपणापासूनच ईश्वर भजनात सदैव दंग असत. शेजारच्या शेतात काम करायचे, फुलं आणि भाजी त्यातून काढायची, पण तोंडी सतत देवाचे नाव. त्यांच्या आईचे नाव नोगिता आणि बायकोचे नाव जनाई. हे छोटे कुटुंब गरीब पण नेहमी प्रसन्न असत. सावता मळ्यात काम करत आणि मिळेल त्यावर उदरनिर्वाह करीत. सावतांनी विठ्ठलाला आपले सर्वस्व वाहून टाकले. विठ्ठलाशिवाय त्यांना काहीच दिसत नव्हते. ते अगदी साधे निर्मळ मनाचे असून आपला मळा फुलवण्यात सदैव रमून जात असे. ते म्हणत, आमची माळियाची जात शेत लावू बागाईत, आम्हा हाती मोठ नाडा पाणी जाते फुलं झाडा. शेवटचे चरण घोळून घोळून म्हणत असत. मळ्याशिवाय त्यांना काहीच दिसत नसे. त्यांचे काव्य आणि त्यांचे अभंग हे मळ्यावरच असत. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा माझा हरी, शांती शेवंती फुलली प्रेम जाई जुई व्याली, सावताने केला मळा विठ्ठल देखी येला डोळा. उस गाजर रताळू अवघा झाला से गोपाळू, सावता म्हणे केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा. अशा भक्ताची परीक्षा पाहण्याची लहर एकदा विठ्ठलाला आली आणि देव त्याच्याकडे निघाले. ज्ञानदेव, नामदेव हेही संत त्यांच्याबरोबर निघाले. वाटेत सावताचे गाव अरणभेंडी लागले. देवांनी योजल्याप्रमाणे ते ज्ञानदेव आणि नामदेव यांना म्हणाले, मला तहान लागली आहे, मी पाणी पिऊन येतो, तोपर्यंत तुम्ही इथेच थांबा. विठ्ठल शिरले सावतांच्या मळ्यात. सावता विठ्ठलाचे स्तुतीपर अभंग मोठमोठ्याने म्हणण्यात गुंग झाले होते. त्यांची तंद्री लागली होती. इतक्यात मला वाचवा, मला वाचवा असे शब्द त्यांच्या कानात घुमले. माझ्या मागे चोर लागले आहेत, तू विठ्ठलाचा भक्त ना, मग मला लपायला जागा दे बरं.
सावतामाळी तर आश्चर्यचकित झाले. समोर पांडुरंग उभे. सावताने साष्टांग नमस्कार घातला. अगदी बावरून गेले ते. विश्वाचा नियंता विश्वव्यापी परमेश्वर यांनी मला लपवा म्हणावे याचा अर्थ काय? ते अगदी दिग्मूढ होऊन गेले. देव म्हणाले, सावता, एवढ्या मोठ्या सुंदर मळ्यात मला लपायला जागा नाही. देवा, माझी परीक्षा बघण्याचा बेत केला आहात काय? ठीक आहे. सावतांनी कसलाही विचार न करता निशंकपणे हातातल्या सूर्याने आपले पोट चिरले आणि देवाला लपायला जागा दिली. या घोर कृत्याने देव थोडे गांगरले. विश्वव्यापी विश्वंभराने सूक्ष्म रूप धारण करून ते पोटात निवांत बसले. बसताना त्यांनी धोरणाने आपले शेल्याचे टोक बाहेरच लोंबकळत ठेवले. बराच वेळ झाला तरी पाणी प्यायला गेलेले देव दिसेनात. म्हणून ज्ञानदेव आणि नामदेव यांनी इकडे तिकडे शोधाशोध सुरू केली, पण देव कुठेच दिसेनात. सावतामाळी मात्र एका झाडाखाली देहभान विसरून हरिरूप तल्लीन होऊन गेले होते. ज्ञानदेव नामदेव हे फिरत फिरत तेथे आले आणि त्यांनी सावतांना विचारले, सावता, देव कुठे आहे? सावतामाळी उत्तरले, माझ्या पोटात. खरोखर माझ्या पोटात आहेत. दोघांना वाटले सावता वेडा झाला. ते सावताकडे निरखून बघत राहिले आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. सावतांच्या बेंबीखाली देवाच्या शेल्याचे टोक त्यांना दिसले. शेल्याचे टोक पाहून खात्री होताच नामदेवांनी सावतामाळींपुढे साष्टांग नमस्कार घातला आणि ते उद्गारले, धन्य तो देव आणि धन्य तो भक्त. पुढे ज्ञानेश्वर आणि नामदेवांबरोबर सावतामाळी काशीयात्रेला जाऊन आले. या संतांच्या सानिध्यात ते एकनिष्ठ भगवत भक्त बनले. काही काळानंतर सावतामाळी यांनी आपला शेवटचा दिवस निश्चित केला. तो होता आषाढ वद्य चतुर्दशी. त्यांनी बायकोची समजूत घातली. पंढरीला जाताना तू माझी तयारी करत असे. पंढरीच्या यात्रेसारखीच ही एक यात्रा आहे.
अशी त्यांनी बायकोला समजूत घातली. आणि ठरलेल्या दिवशी म्हणजे इसवी सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सावतामाळी अनंतात विलीन झाले. त्यांनी त्यांच्या भावभक्तीचा फुलोरा फक्त अरणभेंडीतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात फुलविला.
Please subscribe my YouTube channel Sahaj Bodh. Like, share and subscribe.